होत आहे. त्यानिमित्ताने पुरोगामी शिक्षक संघटनेची बुलंद तोफ आदरणीय अलकाताई आजच्या आपल्या या सभेसाठी उपस्थित आहेत. त्यांनी वेळातला वेळ काढून अगदी फॅमिलीचं फॅमिलीमध्ये त्यांचा बर्थडे आहे, ते कार्यक्रम त्यांनी बाजूला ठेवून आपल्यासाठी एवढा मौल्यवान वेळ दिला. आपल्या सर्वांच्या समस्या मॅडमांनी समजून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी मॅडम शंभर टक्के प्रयत्न करणार आहेत. मी मागील पाच ते सात आठ वर्षापासून पाहते मॅडमांचं काम, पूर्ण राज्यभरातील पुरोगामी शिक्षक संघटनेचं काम पाहते. तर ज्या पद्धतीने आपली संघटना काम करते सर, म्हणजे आता विषय झाला, सरांनी सांगितलं की पहिले शाळा, विद्यार्थी आणि मग त्याच्यानंतर पूर्ण बाकीचे संघटनेचे काम, हे सर्व करूनही आपली संघटना ज्या पद्धतीने राज्यावर काम करते, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी दुसरी संघटना मी पाहिलेली नाही आहे. इथे थोडं शिथिलता आली असेल, पण पुरोगामी शिक्षक संघटना मी सर्वात पहिले पाहिली असेल कुठली एवढी प्रखर, तर फार मला आनंद वाटला. आणि मला जेव्हा त्यांनी संघटनेमध्ये घेतलं, म्हटलं सर तुमची संघटना म्हणजे गोरगरिबांच्या मुलांना शिकवणाऱ्या शिक्षकांची संघटना आहे आणि चोवीस तास त्या मुलांचा विचार करणारे सर्व शिक्षक इथे आहेत. मी आनंदाने तुमच्यासोबत कामाला, तुमच्या संघटनेत यायला तयार आहे असं म्हणून मी संघटनेत आलेली होती. आणि तेव्हापासून मी या संघटनेत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये मी जिल्हा संघटक म्हणून काम केलेलं आहे. तिथं आम्ही अनेक उपक्रम पण घेतलेले आहेत मॅडम. तर तसंच आता आपण इथे नांदेडमध्ये करू. सरांनी सांगितलेलं आहे, पांडे पांडागळे सर जोपर्यंत पुढे येणार नाहीत तोपर्यंत आपली संघटनाही सक्रिय होणार नाही. तर सगळ्यांच्या मते ते होईलच पुढे देतील सर.
येतील येतील, ते पुढेच आहेत, <laughs> पुढेच आहेत ते.
पुढेच आहे, पुढेच आहे.
सगळे सर आहेत, अतिशय प्रखर सरांचं पण वक्तव्य आहेत, सर आहेत, सर्वच संघटनेतले लोक चांगले काम करतात.
हा.
आणि यापुढं जे आपल्याकडे कामदा थंडावा आलेला होता तर तो आता झटकून टाकून नव्याने परत आम्ही चांगलं काम करू असं मी आमच्या नांदेड जिल्हा पुरोगामी शिक्षक संघटनेच्या सर्व पदी पदाधिकाऱ्यांच्या मार्फत तुम्हाला शब्द देते. नक्कीच आम्ही चांगलं काम करू मॅडम. तुम्ही वेळातला वेळ काढून आलात, आपले खूप खूप धन्यवाद, आभार.
ते आपला मुद्दा सांगा ना. ते आपले हजार हजार शासनाने घेतलेले ते परीक्षा कधी घेणार आहेत?
<laughs> केंद्र प्रमुखचा
केंद्र प्रमुख का?
हा, शासन गरीब
<laughs> सर्वात
ते
झाले काय?
महत्त्वाचा मुद्दा आहे मॅडम.
अधिसूचना मंजूर झाली की होईल परीक्षा.
हा, तर ते पण एक मुद्दा म्हणजे प्रखरतेने मांडलेला,
आ- अधिसूचना निघाली.
आम्ही फॉर्म भरला नव्हता, आता डबल फॉर्म भरायचा आहे.
भर भरण्यासाठी संधी द्या.
एक काम करा, लिहून पाठवून द्या.
मॅडम केंद्र प्रमुख होतात
चला
चालेल चालेल.
मॅडम, ते परीक्षा घेतली की मॅडम केंद्र प्रमुख होतात.
मॅडमला. ठीक आहे मॅडम.
ठीक आहे.
मॅडम.